नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तीसगाव अंतर्गत गट नंबर एकशे चार बटे एक मध्ये म्हाडा कॉलनी निवासी योजना आहे. म्हाडा कॉलनी वीस वर्षापासून हस्तांतरण झालेले नाही. एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून पाणी बिल स्वीकारणे बंद केले होते. त्यामुळे कॉलनीचे पाणी बंद झालं असते असा डाव म्हाडा व्यवस्थापनाने केला होता. परंतु कृती समितीने आमदार संजय भाऊ शिरसाट यांच्याकडे धाव घेतली आणि त्यांच्या कानावर हा विषय टाकला. आमदार साहेबांनी म्हाडाचे सी ओ वैद साहेब यांना फोन करून पाणी पाणी चालू ठेवण्याचे आदेश दिले. या प्रसंगी युवा सेना तालुका अधिकारी राजेश भैया कसुरे, कृती समितीचे अध्यक्ष शिवाजी हिवाळे पाटील, शिवसेना महिला संघटक कल्पनाताई वाघमारे, रावसाहेब कदम, संजय अनपट, सतीश बावळे, प्रमोद लोहार, डॉक्टर शंकरराव घायवट, पंडित हाकाळे, महेश अलेवार, संदीप भुक्कन इत्यादी मोठ्या संख्येने निवेदन देण्यासाठी हजर होते. पब्लिक सिटी न्यूजसाठी छत्रपती संभाजीनगर संदीप शहाणे यांचा रिपोर्ट.
नमस्कार वैद्य साहेब, आता ते म्हाडा कॉलनीचे सर्वजण माझ्याकडे आले, तर आज टी व्हीवरती बातमी चालू आहे सगळ्या त्या पाण्यासंदर्भात. तर आपण त्यांचे प- पैसे स्वीकारणं काही बंद केलंय का म्हाडा कॉलनीचं? हो, नाही, पहिले घेत होते ना. तर एक एप्रिल पासून तुम्ही बंद केले असं म्हणतो, पण त्याच्या पहिल्यापर्यंत घेत होते ना सर्वजण. मग तुम्ही एक तर ते म्हाडाचे ते घराचं ते हँडओव्हर पण करत नाही ना, त्यांचं हस्तांतर करतच नाही ना. मग ते हस्तांतर करेपर्यंत त्यांना एक दोन महिने, तर ह्या उन्हाळा जो आहे ना, तर तो उन्हाळ्याचा सगळ्यात जास्त त्रास आहे. आता टी व्हीवर न्यूज चालू होती, ते आपसामध्ये मारामाऱ्या झाल्या, अनेक महिन्यापासून पाणी नाही.
एकवीस दिवसापासून सर पाणी.
हां, तर त्या त्या संदर्भात आता आपण काय करायला करणार आता? दोन महिने त्यांना त्यांचे पाणी पाणीपट्टी घ्या त्यांची, त्यांना पाणी सुरू करा आणि तोपर्यंत हस्तांतर करायला सुरुवात करा, म्हणजे मग ते सिडकोकडून करू. हां, मी त्यांना आता तुमच्याकडे पाठवतो. तुम्ही आहात ऑफिसला? आज सुट्टी. बरं, उद्या सकाळी त्यांना मी पाठवतो. उद्या उद्या त्यांचं अं, एक दोन महिने, दोन तीन महिने आपले हे उन्हाळा काढेपर्यंत त्यांचा घेऊन टाका. हो, ओके.